आताची मोठी बातमी विरारमधून येत आहे. विरारच्या अर्नाळा समुद्रात पिकनिकसाठी आलेला एक 17 वर्षाचा मुलगा बुडाल्याची घटना समोर आलेली आहे. सचिन चौधरी, वय वर्ष 17 असं या समुद्राच्या पाण्यात बुडालेल्या मुलाचं नाव असून तो विरार पश्चिमेच्या ग्लोबल सिटी येथे राहणारा होता. या मुलाचं वय 17 वर्ष इतकं होतं. अर्नाळा सागरी पोलीस, तटरक्षक जवान आणि स्थानिक मच्छीमारांच्या मदतीने मुलाचा मृतदेह शोधण्याचं कार्य जे आहे ते आता सुरू करण्यात आलंय. आज म्हणजे शनिवारी सायंकाळच्या वेळेस चौधरी कुटुंब आपल्या नातेवाईकासह, मित्रपरिवारासह 5 ते 7 जणांचा ग्रुप समुद्र किनाऱ्यावर पिकनिकसाठी आला होता. यावेळेस समुद्राच्या पाण्यात मजा मस्ती करत असतानाही दुर्दैवी घटना घडली आहे. परंतु बुडालेल्या मुलाने स्वतः पाण्यात उडी मारली असल्याची प्राथमिक माहिती अर्नाळा सागरी पोलिसांकडून मिळाली आहे. सध्या शोध मोहीम सुरू आहे, परंतु आता काळोखाची वेळ असल्याने कुठेतरी या शोध मोहिमेमध्ये देखील आडकाठी येत आहे. गेल्या काही तासांपूर्वीच ही संपूर्ण घटना घडलेली आहे. अर्नाळाच्या समुद्रकिनारी पिकनिकसाठी आलेला हा ग्रुप होता. तर काही नागरिकांचं असं देखील म्हणणं आहे की हा मुलगा पळत सुटला आणि अचानकच त्यांनी समुद्रात उडी मारली. त्याचं कारण काही समोर आलं नाहीये, परंतु या संपूर्ण घटनेमध्ये, दुर्दैवी घटनेमध्ये या मुलाचा मृत्यू झाला असल्याची माहिती देखील येत आहे. त्यामध्येच आता त्याचा शोध सुरू आहे. त्याच्या मृतदेहाचा शोध आता घेतला जात आहे, परंतु आता काळोखाची वेळ असल्या कारणाने या ठिकाणी शोधकार्यास देखील अडचणी येत आहेत. सध्याच्या वेळेस अर्नाळा समुद्र किनाऱ्यावर संपूर्ण शोधकार्य जे आहे ते घेतलं जात आहे.